तर आपण मराठी व्याकरणामध्ये स्कॉलरशिपमध्ये जो महत्त्वाचा घटक आहे की वाक्प्रचार म्हणजे काय ते पाहणार आहोत. मग याच्यामध्ये आपण जीभ हा शब्द वापरलेला वाक्प्रचार आपण पाहायचा आहे, ज्याच्यामध्ये सगळे जीभ, जिभेवरती आधारित असे सगळे वाक्प्रचार आहेत. बघूया, चला आपण सुरुवात करूया. पहिला आपण घेतोय जिभेला हाड नसणे. अगं काय ग श्रावणी, अगं काय ग स्वरा, तुझ्या जिभेला काही हाड वगैरे आहे की नाही? म्हणजे म्हणजे काय, खरंच जिभेला हाड असते का? हा वाक्प्रचार आहे. काय म्हणायचंय, जिभेला हाड नसणे म्हणजे विचार न करता काहीही बोलायचं, त्याच्यामध्ये विचारच करायचा नाही. आपण कधी कधी अगदी अगदी तारतम्य सोडून बोलतो, मग अशा ठिकाणी हा वाक्प्रचार वापरला जातो. काय म्हणतात, काही तुझ्या जिभेला हाड बीड आहे का नाही, काय पण कशी बोलतीयस? हाड नसणे म्हणजे वाटेल ते बोलणे, विचार न करता बोलणे. जीभ सोडणे. जीभ सोडणे म्हणजे काय, खूप जास्त बोलणे. लहान बाळ असतं बघा, अगदी जीभ सोडल्यासारखं बोलतं हे पोरगं, खूप बडबड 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 बडबड, आपल्याला नको होऊन जातं. मग आपण म्हणतो की काय रे प्रथमेश, किती जीभ सोडल्यासारखी बोलतोयस तू. किंवा अजून सुद्धा एखाद्या बाळाला जेव्हा आपण म्हणतो की काही कळतच नाही, मग ते नुकतंच बोलायला शिकलेलं असतं. किंवा काही वेळा दोन्ही अर्थाने हा शब्द वाक्प्रचार हा वापरलेला आहे की कधी कधी असं होतं की विषय सोडून भरकटून बोललेलं असतं किंवा अति बडबड करण्याची काहींना सवय असते. या ठिकाणी हा वाक्प्रचार वापरतात की जीभ सोडणे. पुढं जीभ लांब करणे म्हणजे काय, खरंच लांब करतो का? काय करतो रे? जास्त बोलणे, वायफळ बोलणे, खूप बोलणे, बडबड बडबड करणे, त्याला आपण म्हणतात जीभ सोडणे. आज तर कृष्णाने दिवसभर जीभच सोडून दिली म्हणजे काय, खूपच बडबड केली बाबा, मला नको करून सोडले या पोरानं. जीभ सोडणे लक्षात ठेवायचं. काही करून यांचे जे शब्द आहेत ते ठराविक अर्थाचे असतात. जीभ, जिभेच्या संबंधी जेव्हा एखादा प्रचार येतो तेव्हा लक्षात घ्यायचं की बोलण्याशी संदर्भात असतात ते, असं लक्षात ठेवायचं. जीभ आवरणे म्हणजे काय, थोडंसं जीभ आवरून बोला बरं का, जे काय बोलताय ते थोडंसं जीभ आवरून बोला म्हणजे काय, भान ठेवून बोला. काही परिस्थितीशी मॅच करणार किंवा आपण कसं म्हणतो की त्या विषयाशी संदर्भात असेल तेवढंच बोला, बाकीचं बोलू नका. म्हणजे जीभ आवरणे, आवर्ती घ्या जीभ, काही बोलू नका आपण असं म्हणतो. आवर्ती जीभ घ्या म्हणजे काय पण बोलायचं नाही. ओके. जीभ चावणे म्हणजे काय कृष्णा, जीभ चावणे, बोलताना थांबणे, बोलताना बोलताना एकदम बोलण्याच्या आपल्या जे बोलण्याचा फ्लो असतो, आपण बोलत राहतो, त्याच्यावर नियंत्रण ठेवलं जातं. अचानक म्हणजे काहीतरी बोलताना आपण अचानक थांबतो, आपल्या लक्षात येतं की हा इथं हा विषय काढायला नको, म्हणजे मीच माझी जीभ बाई चावली म्हणजे काय, मीच माझी जीभ चावली म्हणजे काय की मी थांबले, माझ्या विषयावरती काय केलं, थोडंसं थांबले, विचार केला की इथं ही गोष्ट बोलायला नाही पाहिजे. बऱ्याच वेळा असं होतं की अनावधानाने आपण वेगळ्या विषयाकडे जातो, मग लक्षात येतं की हा विषय इथं काढायला नको, मग आपण तो विषय बदलतो, म्हणजे जीभ चापतो, म्हणजे काय करतो तर तिथं थांबतो. हा वाक्प्रचार इथं वापरला जातो. जीभ टाळूला चिकटणे. टाळू म्हणजे काय, तर तोंडाचा वरचा जो भाग असतो त्याला टाळू म्हणतात, बरोबर आहे. जिभेच्या वरती खोल खड्डा असतो उलटा, है की नाही, त्याला म्हणतात टाळू. जीभ टाळूला चिकटणे, खरा अर्थ काय येतो, खूप भूक तहान लागणे. कधी कधी होतं की आपल्याला, आई वाडकी अगं माझी जीभ टाळूला चिटकायची वेळ आली, है का नाही, म्हणजे काय की खूप भूक लागणे. जीभ खरंच जाऊन टाळूला चिकटते का? नाही, तर खूप भूक लागते त्यावेळी, हा त्यावेळी हा वाक्प्रचार वापरलेला असतो, जीभ टाळूला टेकणे.
तो एक वाक्यप्रचार आहे.
पुढं जीभ बाहेर काढणे म्हणजे आश्चर्य होणे किंवा घाबरणे सुद्धा. जीभ बाहेर काढणे, बापरे आपण चुकलं किंवा घाबरलेलो असतो तेव्हा आपण जीभ बाहेर काढतो. म्हणजे लक्षात ठेवण्यासाठी सांगते, खरोखर तशी कृती शरीराची होते म्हणून वाक्यप्रचार नाही, म्हणून वाक्प्रचार वापरत नाही. पण जर जीभ बाहेर काढणे हा लक्षात ठेवायचा असेल तर त्याचे दोन अर्थ होतात. जीभ बाहेर काढणे म्हणजे काय, तर थकल्यामुळं माणूस जीभ बाहेर काढतो. म्हणजे मी तर बाई जीभच बाहेर काढली म्हणजे थकून गेले. आईनं दिवसभर दिवाळीचं इतकं काम काढलं की आज जीभच बाहेर यायची वेळ आली होती, म्हणजे काय, थकून गेले मी. किंवा घाबरल्यामुळं सुद्धा जीभ बाहेर काढणे असा अर्थ होऊ शकतो. शिवाय आश्चर्य वाटणे याला सुद्धा जीभ बाहेर काढणे असा अर्थ होऊ शकतो, बरोबर आहे का?
हो.
आपल्याला अचानकच पप्पांनी दारातच सायकल आणून दिली, माझे तर जीभच बाहेर आली. नवीनच सायकल बघितली मी शिवराज, आणि मग माझी जीभच बाहेर आली, म्हणजे काय खूप आश्चर्य वाटलं मला. चला पुढं, जिभेचे चोचले पुरवणे. जिभेचे चोचले पुरवणे म्हणजे काय?
चोचले पुरवणे.
जिभेचे चोचले म्हणजे काय? गोडधोड खायला घालणे. दिवाळी सणामध्ये आपल्या सगळ्यांच्या जिभेचे चोचले पुरवले जातात.
म्हणजे काय की आपल्याला खूप छान छान खायला घातलं जातं. म्हणजे जिभेचे चोचले पुरवणे म्हणजे गोडधोड खायला देणे, है ना. काहीतरी छान सण असला, आत्ताच कुठला सण झाला, आता बेंदूर सण झाला, त्या दिवशी काय केलं होतं आपण? गोडधोड केलं होतं. काय केलं होतं?
पोळ्या.
पोळ्या केल्या होत्या. मग त्याची आपण ते जे हे होतं पुरणपोळी सगळ्यांनी खाल्ली, मग आपल्याला आपल्या जिभेची चोचलीच येते, है की नाही? सणवाराला मज्जा करतो आपण. पुढं जिभेला पाणी सुटणे. वेदानं चिंच चॉकलेट आणलेलं बघून रणवीरच्या तोंडाला पाणी सुटले, जिभेला पाणी सुटले. म्हणजे काय की खूप खावंसं वाटणे, हाव हाव होणे, असं वाटणं, खाऊया आपण थोडंसं, कधी आपल्याला मिळतीये, आपल्याला पण असंच पाहिजे काहीतरी. चॉकलेट बघितलं की जिभेला पण हे घेऊ का ते घेऊ का ते घेऊ. वेदा दवा डॉक्टर काय ते वेदा जेव्हा दुकानात जाते तेव्हा सगळ्या बरण्या बघते, हे नको, ते घेऊ का ते नको, ही घेऊ का ही, असं वाटतं कुठली घेऊ कुठली नको, तोंडात पाणी सुटलेलं असतं नुसतं. मम्मी मला लय आवडते ही चॉकलेट, मी घेऊ का प्लीज? काय झालेलं असतं तेव्हा?
Teacher.
हाव हाव वाटणे, हाव हाव वाटणे, बरोबर आहे का? पुढं बघा, जीभ घसरणे, वाईट बोलणे. जीभ हा वाक्प्रचार बऱ्याच वेळा वापरला जातो.
घसरणे
बोलता बोलता एखाद्या वेळी चुकीचं बोललं जातं किंवा नको ते बोललं जातं, तेव्हा म्हटलं जातं की जीभ घसरली. बातम्यांमध्ये बघा, या या व्यक्तीची जीभ घसरली, त्याच्यामुळे काय वाद झाले, गोंधळ झाला, असं वाक्य वापरलं जातं. जीभ घसरणे म्हणजे न बोललेला विषय किंवा एखादी वाईट गोष्ट बोलली जाते आपल्या तोंडून तेव्हा ते असे जिभेचे सुद्धा अनेक वाक्प्रचार आहेत. आता लक्षात घ्या, वाक्यप्रचार म्हणायचं नाही. काय होतं, माझ्याकडून सुद्धा कधी कधी असं बोलताना अनावधानानं वाक्यप्रचार असा शब्द जातो. मग वाक्यप्रचार नाही म्हणायचं, काय म्हणायचं? वाक्प्रचार. काय म्हणायचं?
वाक्प्रचार.
लक्षात ठेवा, आपल्या अनावधानाने ही गोष्ट होते, आपण ठरवून काही गोष्टी करत नाही, पण सुधारणा करण्याचा आपण नक्की प्रयत्न करायचा. काय म्हणायचं?
वाक्प्रचार.
अगदी बरोबर. धन्यवाद.
धन्यवाद.